आहे. निसर्ग धुंडाळत राहा, तुम्हाला सर्जनाच्या वाटा आपसूक सापडतील.
मंडळी, sahyadrikokanमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. म्हणजे आज आलोय पुन्हा एकदा आपण ट्रॅकिंग करायला. आपला मार्लेश्वरच्या समोरील जो लिंगाचा डोंगर आहे त्या डोंगरावरती आलोय. आज व्हिडिओ करणार नव्हतो खरं तर, मोबाईलमध्ये बरेचसे व्हिडिओ पेंडिंग आहेत आणि त्यामुळे स्पेस नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ करणार नव्हतो. पण तिथं आल्यानंतर कसं आहे, राहत नाही, असा निसर्गच आमचा तसा आहे, अगदी स्वर्गरूप असा निसर्ग आहे, स्वर्गाचं रूप जे आलंय या आपल्या sahyadriला. म्हणून या sahyadrikokanमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. चला आपण जाऊया त्या समोरच्या लिंगाच्या डोंगरावरती, त्या टेकडीवरती समोर पोचूया. आमच्यासोबत सर्व shirke सर वगैरे, लोकम सर वगैरे आहेत. थोड्या वेळानंतर आपण सर्वांचा परिचय करून घेऊया. पण काय राहत नाही, तुम्ही जर का इथं आलात ना या ठिकाणी तर नक्की तुमच्या बॅगमधला कॅमेरा आणि खिशातला मोबाईल नक्की बाहेर येणार फोटो काढण्यासाठी किंवा व्हिडिओ करण्यासाठी. एवढं अप्रतिम असं सुंदर नजारा, असं देखणं स्वरूप आलंय. बघा कशी निसर्गानं असे हिरवीगार चादर ओढलेलं आहे. चला आस्ते आस्ते एक एक स्टेप आपण वरती चढूया, लिंगाचा डोंगर बघूया. आणि सप्त जलप्रपात नाव ज्या टेकडीला दिलं, जिथून सातही धबधबे दिसतात, ते पाठीमागेच आहेत बघा कॅमेऱ्याच्या बॅक साईडला. बघा nitinlokam सर, nitinlokam यांनी त्या टेकडीला नाव ठेवलं सप्त जलप्रपात टेकडी. तर चला तिथं जाऊन तुम्हाला दर्शन दाखवतो सात धबधब्यांचे, स्टेप बाय स्टेप धबधबे. चला.
तो असा असा व्हायला पाहिजे. हो, होतोय आता जरा.
तर एवढ्या वरती येतात ते? म्हणजे ऍक्च्युअली बघायला तर ह्या वाटा सगळ्या गुरांनीच बनवलेल्या आहेत, है ना? गुराख्यांच्या वाटा आहेत ह्या.
गुराख्यांचीच वाटा इकडे चांगली येतात भरपूर.
कशी बघा. हा, आत्ता भारी आला.
क्षितिजावर, क्षितिजावर.
हा, आत्ता भारी आला.
गोधन.
ते चायनीचे आकूर असतात ना, त्याला ह्या मोहर येतात. मग हे आल्यापाल्याची भाजी बोलतात, ज्याला रानची भाजी बोलतात, त्याच्यात ते टाकायचे. आणि हे कोवळी पानं असतात ना, ही कोवळी पानं परत त्याच्यामध्ये टाकायची, मस्त लागतात. ती कोवळी पानं थोडीशी आपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये जर का चटणी मीठ जरी असलं ना तरी पुष्कळ. रानात एक टायमाचं भाजी होते याच्यानं. आलो निसर्गामध्येच आला, निसर्गासोबत जगूया थोडंसं.
तर मंडळी जवळजवळ आपण लिंगाच्या डोंगराच्या जवळपास आता उतर जवळपास पोचलो आहे. आणि इथे एक झाड आहे, झाडाखाली मस्तपैकी अगदी शांत बसूया निवांत आणि डबा खाऊया. बघूया काय काय आणले, चपाती भाकरी काय आहे तो खाऊया. shirke सर सुद्धा बघा रील्स शूट करतायत. कसा वाटतो आपला sahyadriच्या तळी शोभते हिरवे तळ konkan, राष्ट्र देवतेचे केवळ निसर्गनंदन म्हणा, है की नाही? मग हा आहे आमचा sahyadri. कसा आहे, कसा वाटला, कसा वाटला? तिकडे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ले महिमतगड निगुडवाडीचा आहे. हा sahyadriची जो ओळख आहे ते असे गड किल्ले आणि असे काय देवस्थान आहेत उंच उंच ठिकाणी डोंगरावरती. हे sahyadriची ओळख. आजचा सर्व जो काय मेनू आहे तो मेनू आला आहे nitinlokam सरांच्याकडून. वहिनीने बनवून दिलेला डबा. सकाळ सकाळी लवकर उठले होते वाटतं वहिनी, होय ना?
होय.
डबा सोडतात बघा कसा रबर बिबर लावलेला आहे.
बघूया काय दिलं आता.
बघूया काय काय आहे ते बघूया चला.
काय एवढं विशेष काय नसणार आहे, नॉनव्हेज वगैरे नाही का?
जेवण गरम करायला पण आणले. हा आपण चहा वगैरे पण बनवायची रे.
चहा बनवूया नंतर.
आधी पहिले डबा बघूया खोलून काय काय खजाना निघतो याच्यामधला.
खजाना काय, पोट भरणं महत्वाचं.
रानात आलं ना की जंगलात काही मिळू दे खायचं, अगदी मनसोक्त असं खायचं. आणि त्याला चव चांगली लागते ना जंगलात गेल्यानंतर,
चव म्हणजे भूक लागते एवढी.
भूक लागते आणि त्याच्यामुळे हा चटणी तर दिसलेली आहे वरतीच. भाकरी आहे, चटणी, बटाट्याची भाजी आहे, सोल बटाट्याची भाजी. वा मस्त, एक नंबर.
भरपूर
चला भाजी गरम करायचं असेल तर बघा छोटासा स्टोव पण आणलाय.
ही न्यारी झाली. त्याच्यात ब्युटेन असतो.
हा तो गॅस आहे ना याच्यामध्ये.
ब्युटेन गॅस. ब्युटेन गॅस चहा पावडर बनवतो.
हा हा आपण चहा पावडर पण आणली. वा चहा पण बनवूया थोड्या वेळानं. मग
न्यारी झाली न्यारी.
मंडळी, आता आपण जरा परिचय करूया shirke सरांना. तुम्ही ओळखता, दोन वर्षापूर्वी shirke सर आणि आम्ही सर्व मंडळी आलो होतो याच लिंगाच्या डोंगरावरती, आहे ना सर? आणि आमची ओळख पण दोन वर्षापूर्वीच झाली आणि यावर्षी पुन्हा shirke सर आले, कारण सारखं वारंवार येवसं वाटणारं असं ठिकाण आहे sahyadriतलं, बरोबर ना सर?
नमस्कार. दोन वर्षापूर्वीची. बरोबर, अगदी बरोबर.
कसं वाटतंय सर आता?
तुमच्यामुळे दोन वर्षापूर्वी लिंगाच्या डोंगराची ओळख झाली आणि ती दो ती ओळख आम्ही लोकांपर्यंत पोस्टच्या माध्यमातून पोहोचवली. त्यामुळे लोकच आम्हाला विचारत होते परत कधी जाणार, आणि म्हणून परत आता यावर्षी लिंगाचा डोंगर बघण्यासाठी आम्ही तुमच्याच सोबत आलेलो आहोत. छान वाटतंय.
आणि आता जे न्या न्याहारी करायला गेले आहेत बघा, हातावरती मस्तपैकी भाकरी घेतली, बटाट्याची भाजी आहे, चटणी आहे मस्त. आणि shirke सरांचे मित्रमंडळी आले आहेत ना shirke सर?
येस, हे श्रीकांत राणे आणि सुधीर मारणे.
नमस्कार. shirke सरांनी जी पोस्ट टाकली होती त्या पोस्टनुसार आम्हाला इतका उत्साह निर्माण झाला की ते आपल्याला गेलाच पाहिजे काही करून.
हां.
त्याच्यामुळे तो उत्साह दोन वर्षापासून आम्ही टिकून ठेवून होतो. आज त्याला अजून शिखर प्राप्त झालेलं आहे इथं आल्यानंतर. त्या उत्साहाला.
आणखी सर त्यांचा परिचय?
Yes, Sudhir Mane.
Sudhir Marne.
I am Sudhir.
Sudhir.
या,
हां, कसं वाटतंय?
मस्त एकदम. आम्ही रायगडमधले बरेचसे ट्रेक करतच असतो रेग्युलर, पण आता सुरुवात इथून झाली की रत्नागिरी जिल्ह्यातले पण आता आम्ही रेग्युलर करणार.
हां चालेल, आम्ही पण सोबत असतो तुमच्या तिथे.
खूप भारी वाटलं बघ. येस.
चालेल.
आणि आम्ही आमचं
लोकम सरांनंतर ओळखता, लोकम सरांमुळे आपल्याला shirke सरांची ओळख झाली आणि लोकम सरांचे चिरंजीव सुद्धा इथे आहेत बघा.
चटणी,
श्री श्री चटणी आणि भाकरी आस्वाद खा.
चटणी आणि भाकरी
हा, कसं लागतंय?
एक नंबर.
एक नंबर ना? चल,
आणि इथे येऊन हे घ्या. shirke सर आणि त्यांचे मित्रमंडळी रोह्यातून आज खास करून सरांनी मला एक पंधरा दिवसापूर्वी संपर्क केला होता आणि लिंगाच्या डोंगरावर जाण्याबद्दल मला विचारलं होतं. त्यामुळे म्हटलं तुम्ही या, तुमची डेट सांगा, आपण तसं नियोजन करू. आणि मग आपले यूट्यूबर dineshgurav यांना या सगळ्या वाटा माहीत आहेत, त्यांची वेळ घेतली आणि आज आपण इथे येण्याचं नियोजन केलं. आणि आता आपण डोंगर माथ्यावर आलो आहे. लिंगाचा डोंगर समोर दिसतोय, त्याच्या पायथ्याशी आपण बसलोय झाडाच्या सावलीमध्ये आणि चटणी भाकरीचा आपण मनमुराद आनंद घेतोय. भूक पण खूप लागली होती आणि आता खूप मजा येते.
चव कशी आहे रानामध्ये आल्यानंतर?
एक नंबर.
अजून वाढते चव.
हा हा मजा.
श्री, ती लिंगाच्या डोंगरावर येण्याची किती वेळ आहे?
ही माझी तिसऱ्या तिसरी वेळ आहे जे ज्यांना मी लिंगाच्या टोकावर येतोय.
हां हां
पहिल्या आणि दुसऱ्या वेळेसारखी ही ही हा अनुभवही मला त्या अनुभवापेक्षा खूप दुप्पट असा वाटतोय. या अनु- अ, इथे मला असा असा अनुभव झाला आहे की अ, मागील दोन अनुभव असे होते की मला खूप दम लागला होता, पण यावेळी मला अ- अजिबात दम लागला नाही आहे.
हां.
इथली झाडं, झुडपं, फुलं, पाखरं पाहताना मला माझ्या मना मा माझं मन खूप भारावून गेलं आहे. आणि <laughs>
स्टॅमिना वाढतोय.
निसर्गाच्या वांडा.
आणि
आणि मागच्या वेळेस श्रीने एक चारोळी बोलला होता, एक
हां
छान वाक्य म्हटलं होतं.
मस्त छानसं वाक्य बोलला होता निसर्गासाठी.
हां
जरा पुन्हा एकदा ऐकवशील काय?
ओके. तर अ, दोन वर्षापूर्वी मी असे असं एक वाक्य बोललो होतो, ते वाक्य असं आहे, निसर्ग धुंडाळत राहा, तुम्हाला सर्जनाच्या वाटा आपसूक सापडतील.
निसर्ग धुंडाळत राहा, तुम्हाला सर्जनाचा वाटा आपसूक सापडतील.
धुंडाळत राहा, तुम्हाला सर्जनाच्या वाटा आपसूक सापडतील.
वा, चीज बात तालिया हो जाय.
क्या बात आहे.
मला तर म्हणजे भरपूरशी अशी भूक लागली मस्तपैकी. सकाळी काय नाही, फक्त चहा तेवढी घेऊन आलोय. आणि आता वाजलेत कमी कमी सव्वा बारा वाजलेत ना सर? सव्वा बारा वाजलेत आणि आता सव्वा बारा वाजता करतोय न्याहारी. आस्ते आस्ते आता सूर्यप्रकाश येईल थोडा थोडा, त्यानंतर अजून एकदम स्वच्छ क्लिअर दिसेल सर्व निसर्ग. चला आधी पहिले न्याहारी करून घेऊया. मंडळी येता येता खिशातून खजाना आणलाय, तुम्हाला दाखवतो. खिशातून जमा करून जमा करून खजाना आणला. मी तुम्हाला व्हिडिओत बघितलं ते. हा बघा, हा खजाना निसर्गातला मिळणारा हा रानमेवा आहे. ही आलापाल्याची भाजी, आलापाल्याची भाजी, रानची भाजी काय लोक बोलतात, ती जरा खाऊया आपण. याच्यामध्ये काय करायचं, डायरेक्ट असं छोटे छोटे करायचे, कुस्करायचे आणि हे चटणी तर आणलेली आहे ते चटणी मिक्स करूया आणि खाऊया. ह्याच्यामध्ये सर्व विटॅमिन्स ए टू झेड सर्व विटॅमिन्स त्याच्यामध्ये मिळतात तुम्हाला.
झेड विटॅमिन पण आहे.
तू जे काय असतील ते vitamin A B C D X Y Z सगळे विटॅमिन तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील. डायबिटीज शुगरसाठी ते एकदम चांगल्याच असतात त्या भाज्या. तर चला खाऊया, थोडा अशक्तपणा पण येतो, तुझं थकवा दूर होईल याच्यामुळे.
भाजी घ्या.
चला,
प्रोडक्शन भाजीचं प्रोडक्शन लावायचं.
ही कोथिंबीर सारखी दिसते ना, हा, त्याला मुलेंडी म्हणतात.
है ना, कोथिंबीर गणातली आहे ती सगळं.
वास बघा कसा येतो त्याचा. जेव्हा आमच्याकडे गुराखी यायचे ना, त्या गुराखी जास्तीत जास्त अशाच भाज्या खायच्या.
आंब्याचे
येताना फक्त चटणी आणि मीठ आणायची आणि बाकी जेवढे रानामध्ये काय मिळतील भाज्या, येऊन दिंडा सुद्धा, दिंड्याचे सुद्धा पानं.
भाजी घ्या, भाजी खूप आहे.
काय भाजी घेतो, भाजी ती आवडीची भाजी आपल्या.
तुम्ही घ्या. खा बाबा.
थोडीशी चटणी मिक्स करूया आता याच्यामध्ये. डायरेक्ट खायची भाजी, हिला उकडवायला लागत नाही. रानची भाजी आहे ना, काही भाजी अशा आहेत की त्याला उकडवायला लागत नाही आणि काय भाज्या अशा आहेत की त्या उकडवायला लागतात. थोडंसं मीठ पाहिजे, मीठ आहे याच्यामध्ये चांगलं. सर घ्या भाजी बघा, चव बघा सर. जबरदस्त निसर्गातला रानमेवा. shirke सरांनी बघा कसा रोल करतायत बघा. जे भाकरीमध्ये घेतलंय ना ते रोल केलाय. असं तुम्हाला फाय स्टार हॉटेलमध्ये पण नाही मिळणार हा रोल. बघा हा रोल तुम्हाला इथेच मिळणार sahyadri च्या कुशीमध्ये. आणि याचा अनुभव घ्यायला तुम्हाला इथे यावं लागणार, बरोबर ना? तर <laughs> कशी लागते भाजी सुधीर सर? कशी वाटते भाजी? मस्त ना? हा एक नंबर आहे बघा. चौकशी आहे त्याची. म्हणजे भाकरी वगैरे खाऊन झाले, निघालो आम्ही पुन्हा एकदा सप्त जलप्रपात टेकडीच्या दिशेनं. सर्व निघालेत वरती. सप्त जलप्रपात टेकडीचे जे नाव ठेवणारे nitinlokam video करत होता, आता व्हिडिओ करत होता की नाही ना?
झाला झाला व्हिडिओ.
हा झाला. बरं चला, सप्त जलप्रपात कसं काय सुचलं होतं नाव ठेवायला?
तर सात आहेत सप्त, धबधब्याला जलप्रपात म्हणतात.
हा हा, धबधब्याला जलप्रपात म्हणतात
हा, सप्त जलप्रपात जिथून दिसतात ते ठिकाण.
आणि जिथून दिसतं त्या ठिकाणी सप्त जलप्रपात टेकडी. चला जाऊया. बोला हर हर महादेव. श्री गेला वरती बघा कसा, अगदी डोंगरात वरती गेला, एकदम आकाशामध्ये गेला असं वाटतं श्री बघा. कसं कसल्या स्पॉटवर आलो आपण ते मगाशी बोलला ते.
हा बोला. आता आपला जो स्पॉट आहे तो मार्लेश्वरच्या समोर, मार्लेश्वर मंदिराच्या समोरच्या सुळक्यावरती आपण आहोत.
वाव.
आणि त्या सुळक्यावरनं आपले मार्लेश्वर धबधब्याचे सात पूर्ण धबधबे आपल्याला दिसत आहेत आणि असा हा एकमेव ठिकाण आहे. आणि याला आमच्या मित्र आमचे nitinlokam सर यांनी याला नाव दिलंय सप्तप्रपात जलप्रपात.
हा, सप्त जलप्रपात.
हा
आणि मगाशी भाकरी खाताना बोलात कसल्या टेकडीवर जायचंय? वाव टेकडी, wow moment,
वाव, जे सात धबधबे दिसतात ते वाव.
wow moment बघायचं आहे तुम्हाला. बघा बघा एकदा, बघा परत एकदा बघा, आहे ना वाव
आम्ही एका ढगामध्ये है ना.
मग असं इकडनं सगळं हे दिसणार.
मुमेंट आहे ना, कसा दिसतंय.
तुम्ही आलात.
हवा किती फास्ट आहे बघा, काय हवा फास्ट आहे, आवाज पोचतोय काय माहित आहे तुमच्यापर्यंत, एवढी हवा आहे फास्ट, एकदम हवा आले, पक्का फास्ट झालाय बघा. केस कशी उडतात बघा, केस बघा कशी उडतात.
कमी झाल्याने उडत
इकडे पडलो तर चालेल, कसरत तरी जाऊ.
कमी असल्याने उडतायत व्यवस्थित.
कमी असल्यामुळे केस पण केस बघा कशी उडतात डोक्यावरती मस्त.
उडाली सगळी, उडायला थोडी बाकी आहेत आमची.
केस उडाली डोक्यावरची. वारा एवढा फास्ट आहे, केस उडाली डोक्यावरची. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
एकदम
हा
ते आपण स्वर्गाचा आणि पृथ्वीच्या मधला जो भाग असतो त्याला हा भाग होता, हा सप्त जलप्रपात भाग.
स्वर्गाच्या आणि पृथ्वीच्या मधला जो भाग आहे ना, त्या त्या भागाला सप्त जलप्रपात. क्या बात आहे, क्या. तर म्हणजे टेकडीवरून खाली येतो रे येतो तोपर्यंत पावसानं हजेरी लाव लावले. जबरदस्त पाऊस आला. सर्व रेनकोट घालायच्या नादामध्ये आहेत. पटापट आला पाऊस आला. तिकडे वरती shirke सरांनी बघा कसे छत्रीतून दोघं जरी येतात बघा कसे सांभाळून सांभाळून एकामेकाला धरून धरून आणतात बघा कसे बघा. आणि छत्री बघा, छत्री राहते का फक्त बघा त्यांच्याकडे. उलटी होईल छत्री, उलटी होईल. अचानक थोडासा पाऊस आला आणि आता धुकं बघा कसं चाललंय थोडं थोडं बघा बघा कसं धुकं चाललंय थोडं थोडं वाहतंय बघा वाऱ्यानं. एवढं फास्ट हवा आहे म्हणजे बघा ती किती पळतोय जोरात. सर्व थोडं थोडं गारटलेत मस्त की जरा आता हवा लागायला लागली ना, आणखी थंडी लागायला लागली थोडं. मंडळी बरीचशी मंडळी वरती लिंगाच्या डोंगरावरती आले ते बघा. तुम्ही कुठून आला सर्व? रत्नागिरी. म्हणजे आपल्या गावचेच आहेत सगळे.
पाऊस घोटाळा करणार आहे आता आमचं. जेव्हा नेमकं ज्या ठिकाणी आम्हाला चढायचं आहे ना, जे कठीण रस्ता आहे अगदी त्या ठिकाणीच पाऊस येतो आणि त्या ठिकाणी कसं थोडंसं चिखल होतो, बुळबुळीतपणा येतो आणि घसरण्याची संधी असते. तर आता बघूया, पाऊस चालू झाला आहे, थोडा वेळ थांबायला लागणार आहे. जाताना काय नाही, जाताना जायला होतं पण येताना सरकायला होतं. बघा गवत बघा किती वाढलं ते. पाऊस घाबरवतोय तुम्हाला. थोडा पाऊस थांबला आहे, त्याच्यामध्ये जाऊया. पाठी बघून येतोय. हर हर महादेव. ज्यावेळेस म्हणजे इथे शेवटच्या क्षणावरती चढताना जेव्हा पाऊस येतो ना, मजाच वेगळी असते. आणि इथं आल्यानंतर जर पाऊस नाही मिळाला ना तर मजा नाही. खरं पाऊस आला पाहिजे ह्या टेकडीवर चढताना, एक नंबर मजा. हा थोडा रिस्क आहे थोडा. कसलं फुल आहे? शेवटी पोचलोय लिंगाच्या डोंगराजवळ. इथे झेंडे बघा किती लावलेले आहेत, बरेचसे लावलेले आहेत झेंडे. कोणीतरी एक स्टीलचा रॉड आणून लावलाय. वा शाबास, मस्तच. गारठायला होतंय, एकदम गारगार लागते. आणि आता थोडा थोडा परत पाऊस येतोय.
वरती पाऊस असेल.
इथं पाऊस आला ना तर धुकं लागतं इथे बेकार. चला मंडळी, थोडं पूजा करूया, दिवाबत्ती करूया. नारळ आणलाय, नारळ देऊया देवाला, पंचलिंगाला नारळ देऊया.
चला या, चला इथे नेड्या गुहा, नेड्या गुहात जाऊया आणि पूजा अर्चना करूया, दिवाबत्ती करूया. पाठीमागं फुलं बघ कशी आहेत श्री मस्त. हां,
दिसतंय पूर्ण ते तयार झालेलं.
पंचलिंग देवताय नमो नमः. काय झालं, इथे पणती होती ना दिवा, तो दिवा नाही. हवा फास्ट आहे. हर हर महादेव नमो पार्वती पते हर हर
महादेव.
महादेव.
आणि मोदक पण काढा.
नमो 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 ओम नमः शिवाय शंकराय त्र्यंबक नमो पंचलिंग देवताय नमो भगवते वासुदेवाय नमो ओम नमो शिवाय नमो शिवाय नमो नमो ओम शिवशंकराय श्री स्वामी नमो. चला नारळ देऊया. श्री देवा पंचलिंग देवता श्री देवा मार्लेश्वरा आम्ही या ठिकाणी सर्व मित्रमंडळी मिळून इथे तुझ्या दर्शनासाठी आलो. तुझ्या अर्चना व्हिडिओ आपले केले. नारळाचा तो सुवर्णाचा हुंडा म्हणून आम्ही घेतोय, तो गोड मानून घे. काय कोणाकडून चुक झाली असेल तर क्षमा कर. सर्वांच्या पाठीशी उभा राहा. अगदी सर्वांच्या कुटुंबात सर्वांना मुलांना शैक्षणिकदृष्ट्या चांगली बुद्धी दे, सुखी ठेव, निरोगी आरोग्य ठेव, निरोगी राहा आणि सांभाळ कर, पाठीशी उभा राहा. चला जाऊ अकेला धाव जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत आम्ही तुझ्या चरणाशी नक्की येऊ आणि तुझी वेळोवेळी सेवा करून घेऊ. आणि ही करतोय सेवा वेळोवेळी ती गोड मानून घे आणि सांभाळ कर. जय जय पंचलिंग देवताय नमो नमः. हर हर महादेव. हो, हे पकडा जरा.
जवळ आहे ना इकडनं?
त्याचं मंदिर आहे, मस्त प्रसाद वगैरे खाऊन झालाय. आणि या साईडला जरा सोपी वाट आहे, त्या साईडून shirke सर वगैरे चाललेत आणि आम्ही आलेला जो मार्ग आहे ना त्या मार्गाने जातोय. दोघं बापले कसं उतरतात बघा, लोकम सर आणि सरजी दोघं जण बापले कसं उतरतात बघा. लोक मंडळी चंद्रावरनं मानव आलाय बघा, हा बघा, हा बघा, आधी मानव चंद्रावरनं आला पोचलेला इथं. आम्ही इकडून वरून आलो आणि हे दोघं दोघे तिघे जण इकडून येणार आहेत खालून. पण आज पाऊस सुटला आहे, आता किती वेळ लागतोय त्यांना काय माहीत नाही, याला वाट सरळ आहे काय समजत नाही. वेगळ्या प्रकारचंच आहे जरा.
अरे वा, इकडे कार.
आणि बघा आम्ही जिथून दर्शन घेऊन आलो ना तिथं बघा धुकं किती आहे. आता असं थोड्या वेळानं अजून धुकं लागणार आहे, भरपूर धुकं लागेल बघा. वाऱ्यानं कसं जातंय बघा. खाली कोणीतरी पिरसा पेटवलं नाही वाटतं. होय, पिरसा पेटवला काय खाली कोणी?
दूर झाला.
पिरसा माहित आहे ना? हा नितीन, पिरसा पेटवलायस? पिरसा पेटवलेला आहे खाली. हा कसं दिसतंय पाठीमागचा दृश्य, नजारा कसा आहे पाठीमागचा. तर म्हणजे हा लिंगाच्या डोंगराचा पुन्हा एकदा ट्रॅकिंगचा व्हिडिओ कसा वाटला, थरारक व्हिडिओ आहे आजचा सुद्धा, कसा वाटला नक्की कमेंट करू का. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनचा घंटीचा बटन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर म्हणजे पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि या sahyadriच्या कृषीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला काळजी घ्या, गणपती बाप्पा मोरया लवकर.
थोडंसं एका माळावरती आलो आहे. अजून लोकम सर आणि shirke सर अजून पाठीमागून येत आहेत. ती जरा स्लो गाडी आहे जरा त्यांची आणि आमची फास्ट गाडी होती, त्यामुळे आम्ही आलो एका माळावरती. आणि ते येईपर्यंत ते येत आहेत ना तोपर्यंत काय करायचं तर कॉफी बनवायचं काम.
टाइम Time utilisation.
पेटला गॅस? ओके, हवा लागते अशी अशी तिकडून तिकडून धरा, नाही तर येणार तो कागद त्याच्यावरती येईल. हवा फास्ट आहे म्हणून कागद पकडलेला असं. बिना साखरेची ब्लॅक कॉफी, मस्त कड आला आता.